नमस्कार, माइंड लाईट मीडियामध्ये आपलं स्वागत. गोजेगावकर पाटील मित्रमंडळातर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन, नव्वद जणांनी केलं रक्तदान. देगलूर तालुक्यातील मरखेल येथे समाजसेवेचा सुंदर उपक्रम राबवत गोजेगावकर पाटील मित्रमंडळाच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत एकूण नव्वद पिशव्या रक्तदान जमा करण्यात आल्या. या कार्यक्रमाचं उद्घाटन बबन पाटील गोजेगावकर, चेअरमन, गोजेगाव सेवा सोसायटी यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुख उपस्थित म्हणून मधुकर रेड्डी दंडेवार, माजी पंचायत समिती सदस्य देगलूर, संदीप पाटील, उपसरपंच ग्रामपंचायत मरखेल, गंगाधर रावसाहेब, तंटामुक्ती अध्यक्ष, पंढरी रेड्डी चेपुरे, माजी सरपंच ग्रामपंचायत मरखेल, सुरेश रेड्डी चेपुरे, सेवा सोसायटी डायरेक्टर मरखेल, बलभीम रावसाहेब, ग्रामपंचायत सदस्य, संजय रेड्डी चेपुरे, ग्रामपंचायत सदस्य, संजय खपाटे, माजी सेवा सोसायटी डायरेक्टर, अनिल काटेपल्ले, माजी सदस्य ग्रामपंचायत मरखेल, संजय भास्करे, माजी सदस्य ग्रामपंचायत, प्रकाश पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य, मारुती पाटील मरखेले, सेवा सोसायटी डायरेक्टर, तसेच प्रसिद्ध उद्योजक श्रीकांत रावसाहेब आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. या प्रसंगी बोलताना बबन पाटील गोजेगावकर म्हणाले की रक्तदान ही मानवतेची खरी सेवा असून अशा उपक्रमांमुळे आरोग्य क्षेत्रात भरीव योगदान मिळतं. रक्ताचा तुटवडा भासू नये यासाठी तरुणांनी पुढाकार घेऊन नियमित रक्तदान करावे. गोजेगावकर पाटील मित्रमंडळाच्या या सामाजिक उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून पुढील काळातही असेच जनहिताचे कार्यक्रम राबवण्याचा निर्धार मंडळाने व्यक्त केला आहे. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी समस्त गोजेगावकर पाटील मित्रमंडळ मरखेल यांचे मोलाचे सहकार्य लाभले. संतोष नामावाडसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.